नमस्कार मंडळी, येणारा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. म्हणजेच येत्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचे उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभमुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो, त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. मार्गशीर्ष उद्यापनाच्या वेळी अनेक महिला खूप चुका करतात आणि त्यामुळे आपण केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं. आता यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि 18 डिसेंबरला शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन देखील आपल्याला निश्चितपणे करावंच लागतं, तरच आपल्याला या व्रताचं फळ देखील मिळतं आणि तरच आपलं व्रत देखील पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणे देखील खूप गरजेचे आहे. काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली आणि त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडणी करत नसतो, पण आपण उपवास तरी करत असतो, त्यामुळे आपलं हे व्रत खंडित होत नसतं. त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना, तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता. एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काही नाही. आपण उपवास तर केलेला असतो, त्यामुळे आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण 5, 7, 9, 11 अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलावत असतो. काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घरं नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावी राहतात, त्यामुळे त्यांना जास्त 5, 7 अशा संख्येने महिला किंवा मुली या मिळत नाहीत. तर त्यांनी काय करायचं, किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासिनी स्त्री मिळाली ना, तरीही तुम्ही त्यांचा मानपान करून हे उद्यापन हे करू शकता. म्हणजेच एका सुवासिनीला बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादं फळ देऊन व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी बोलावलं असेल तर जेवण देखील करू शकता किंवा साधा प्रसाद दिला तरी देखील चालतो. त्यांना नमस्कार अवश्य करा आणि अशा प्रकारे जरी उद्यापन केलं मनापासून तरीही आपल्याला या व्रताचं फळ हे नक्की मिळेल. आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला या उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं या व्रतकथेच्या पुस्तकेमध्ये त्यांच्या नियमांमध्ये देखील दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, त्यांना आरती करायला सांगा आणि आलेल्या सुवासिनीला हळदी कुंकू, एक एक फळ, व्रतकथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. आता शेवटी तुमची भावना ही महत्त्वाची आहे. व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणेच त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे तुम्ही या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं, तर तुम्ही पूजा जरी सकाळी मांडलेली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे संध्याकाळीच करायचं आहे. आपल्याकडे सायंकाळची वेळ ही खूप शुभ असते. 5 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलावतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरात होत असतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजूनच आपण त्यांचा मानपान करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न देखील होते आणि त्यावेळेचं वातावरण सुद्धा खूप छान प्रसन्न असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी जरी गडबडीत किंवा भर दुपारीचं उद्यापन शक्यतो करू नका. सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचं उद्यापन करू शकतो. त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे. आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे. घरातील सर्व दरवाजे, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. घरामध्ये भरपूर प्रकाश असून द्यायचा आहे, कारण माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरात होणार असतं. आणि ज्या घरात स्वच्छता, शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला देखील आवडतं. त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. अशा प्रकारे आपण व्रताचे उद्यापन केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सकाळीही उचलायची असते. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून तुम्ही देवापाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे. देवीची उत्तर पूजा करायची आहे. मग उत्तर पूजा कशी करायची बघा. सर्वप्रथम पूजेवरती तुम्ही हळदी कुंकू, अक्षदा ह्या अर्पण करा. नंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून कळत न कळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करावी. हे देवी आई, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे, अशी मनोभावे प्रार्थना करावी. आणि नंतर आगमन पुनरागमन असे 3 वेळा बोलून घटावरील नारळ प्रथम उचलून ठेवावा. घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून देखील घरीच खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण बघा, नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात, पण लक्षात ठेवा, ही चूक मात्र अजिबात करू नका. कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कलशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा देखील करत असतो. त्या नारळाला आपण वस्त्र घालतो, नारळाला देवीचा मुखवटा लावतो, म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो. त्यामुळे तो नारळ फोडणे हे योग्य वाटत नाही. त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जित करा किंवा आपल्या शेतामध्ये, बागेमध्ये किंवा तुम्ही त्याचं वृक्षारोपण देखील करू शकता. मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजत असल्याने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही. तर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा त्याचे एखादं झाड लावू शकता. तसेच कलशावरील पाणी देखील आपल्याला कलशामधील पाणी हे तुळशीला सोडून इतर सर्व झाडांना घालायचं आहे आणि थोडे पाणी देखील तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचं आहे तर बघा, आपण पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो. त्यामुळे बऱ्यापैकी तांदूळ हे खराब झालेले असते. घरामध्ये वापरण्यासाठी जर योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्यापाशी टाका, जेणेकरून त्यावरती कोणाचा पाय हा पडणार नाही. जर चांगले तांदूळ असतील तर त्याची गोड खीर बनवून देखील तुम्ही घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर आपण कलशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो तर ते सुद्धा आपण विसर्जित करायचं आहे. किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं जे साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुंद्यापाशी देखील टाकायचं आहे, जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचं किंवा आपला कुणाचा पाय हा पडणार नाही. आणि त्यानंतर आपण पूजेमध्ये जे वापरलेले पैसे म्हणजे आपण कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेले असेल तर ते पैसे आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते पैसे देखील वापरू शकता किंवा तिजोरीमध्ये तसेच ठेवू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आपण देवीची ओटी भरतो, म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा मांडतो तर त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणींनी जर भरलेली नसेल तर अवश्य भरा. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खणा नारळाची किंवा साडी चोळीची ओटी ही भरू शकता आणि त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचं आहे. फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो.
किंवा मग तुम्ही नारळ, तांदूळ, वेणी, शृंगाराचं सामान, बांगड्या, पानांचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टी आपण ओटीमध्ये भरू शकता. तर तुम्ही भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर या ओटीच्या साहित्याचं काय करायचं असं देखील प्रश्न हा बऱ्याच जणांना पडतो. तर त्या ओटीमध्ये साहित्यांचं जे साहित्य आहे ते चांगलंच वापरावं, जेणेकरून आपण ते देखील चांगलं साहित्य वापरू शकतो नंतर. किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोण्या एखाद्या गरजू व्यक्तीला देखील ती ओटी दान करू शकता. नाहीतर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरली तरी देखील चालतं. बाकी तुम्ही देवीचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने हे तुम्ही पुढच्या वर्षी तेच तेच वापरून देखील वापरू शकता. ते बदलण्याची मात्र गरज नाही. पूजामध्ये आपण जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून देखील खाऊ शकतो. आणि या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्यांचं हे योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं. तर तुम्ही अशा पद्धतीने योग्य वेळेवरतीच या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्यांचं देखील अशा पद्धतीने विसर्जन करा. तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन, विसर्जन हे करायचं आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.